नमस्कार. 26 नोव्हेंबर 2025 उद्याचा दिवस तुमच्यासाठी काय घेऊन येणार आहे? तुमच्या राशीत कोणती मोठी इच्छा पूर्ण होणार, कोणाला मिळणार बॉसकडून बक्षीस आणि कोणाच्या घरात सुरू होणार तणाव? फक्त 5 मिनिटांत तुमच्या आयुष्यातील उद्याचा महत्त्वाचा प्लॅन जाणून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमचा भविष्यकाळ या क्षणांवर अवलंबून आहे. मेष, उत्साह ओसंडून वाहेल. नवीन लोकांची ओळख होईल, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाला नवी दिशा मिळेल. विद्यार्थी स्पर्धेत यशस्वी होतील आणि प्रवासाची योजना बनेल. मिथुन, दीर्घकाळापासून अपूर्ण असलेली तुमची मनातील इच्छा आज पूर्ण होणार आहे. शारीरिक समस्यांपासून आराम मिळेल आणि खर्चावर नियंत्रण ठेवल्याने तुमच्या बचतीत मोठी वाढ होईल. कौटुंबिक व्यवसायावर भावा-बहिणींची चर्चा फलदायी ठरेल. कन्या, हा दिवस तुमच्यासाठी सरप्राईज घेऊन येत आहे. नोकरीत बॉसशी असलेले मतभेद दूर होऊन कामाला गती मिळेल. जोडीदाराकडून एक खास भेट मिळण्याची शक्यता आहे. मोठी व्यावसायिक डील फायनल होऊ शकते. घराच्या सजावटीचे काम सुरू होईल. तुम्हाला भविष्यातही अचूक मार्गदर्शन हवं असेल तर लगेच लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वृश्चिक, आर्थिकदृष्ट्या आजचा दिवस उत्तम राहील. संयम ठेवून काम केल्यास भागीदारांसोबत मोठी गुंतवणूक करण्याची संधी मिळेल. जुन्या कर्जापासून लवकरच तुमची सुटका होईल. मकर, राजकारणात कार्यरत असलेल्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नवीन पद किंवा मोठे यश मिळेल. घरात अचानक सरप्राईज पार्टीचं आयोजन होऊ शकतं. कामात जोडीदाराची पूर्ण साथ मिळेल. सिंह, सावध रहा. आजचा दिवस तुमच्यासाठी समस्यांनी भरलेला असू शकतो. मनात कामाबद्दल प्रचंड तणाव राहील. कुटुंबात विनाकारण वादविवाद होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमची चिंता वाढेल. पोटाच्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. इतर राशी, वृषभ, कर्क, तुला, धनु, कुंभ आणि मीन राशीच्या लोकांनी आज अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवून बोलण्यात गोडवा ठेवावा. विशेषतः अजनबी लोकांवर विश्वास ठेवू नका. तुमचं धैर्य आणि सकारात्मकता तुम्हाला मोठ्या संकटातून वाचवेल. लक्षात ठेवा, योग्य नियोजन आणि देवाची भक्ती तुम्हाला आज यश देणारच आहे. शुभ दिवस.